नमस्कार, Foursis Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण करणार आहोत उपवासासाठी चालणारा बटाट्याचा किस. हा बटाटा मी किसून घेतला आहे आणि 3-4 वेळा पाण्याने धुवून घेतला, म्हणजे त्यातील स्टार्च निघून जाते. आता बटाट्याचा किस करण्यासाठी एका पॅनमध्ये साजूक तूप घातले. तुम्ही साजूक तूप खात नसाल तर रिफाईंड ऑइल घातले तरी चालेल, जे तुम्ही उपवासाला खात असाल. आता थोडे जिरे घातले, बारीक चिरलेली हिरवी मिरची घालायची. आमच्याकडे कोणी जास्त तिखट खात नाही, त्यामुळे मिरची थोडीच घातली. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. तुपामध्ये जिरे चांगले फुलले की त्यात हा बटाट्याचा किस घालून घ्यायचा. बटाट्याचा किस चांगला निथळून घ्यायचा, त्यात पाणी ठेवायचे नाही, चांगला पिळून काढायचा आणि मग घालायचा. आता नवरात्र पण येतात आहेत, नेहमीची खिचडी करण्यापेक्षा असा बटाट्याचा किस एकदा तुम्ही करून बघा, खूप छान होतो आणि अगदी झटपट होतो. आता त्यात चवीप्रमाणे मीठ घालायचे आणि ते मिक्स करून घ्यायचे चांगले. ही रेसिपी नक्की करून पहा आणि कमेंट करून सांगा. अशाच माझ्या सोप्या रेसिपींसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हा केस आता चांगला परतून झाला आहे, ते मीठ पण सगळीकडे लागले. आता याला झाकण ठेवून 5 मिनिटे वाफ काढायची. नवरात्रासाठी उपवासाच्या बऱ्याच रेसिपी माझ्या चॅनलवर आहेत, त्याही तुम्ही बघू शकता. आता यातलं पाणी पूर्णपणे आटले, किस पण मोकळा झालेला आहे, बटाटा पण शिजला आहे. अगदी 5 ते 6 मिनिटांमध्ये हा बटाटा शिजतो, खूप वेळ लागत नाही.
उपवासाची मिसळ, कचोरी या पण रेसिपी माझ्या चॅनलवर आहेत, त्या पण तुम्ही बघू शकता. आता किस चांगला मोकळा झालेला आहे, बटाटा शिजून तयार आहे. आता त्यात 3-4 चमचे शेंगदाण्याचा कूट घालायचा आणि सगळे छान मिक्स करून घ्यायचे. झाला आपला बटाट्याचा किस तयार. हा तुम्ही असंही खा किंवा दह्याबरोबर सर्व केला तरी चालेल.